वक्त्यांनी आता या भगव्या ध्वजासंदर्भात माहिती दिलेली आहे. तर वांगीमध्ये आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची साप्ताहिक मिलन म्हणजे साप्ताहिक शाखा सुरू केलेली आहे. तुम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल बरंच ऐकलं असेल. पूर्ण देशात आता जसं वक्त्यांनी सांगितलं की 50-60 देशामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काम करतो आणि आज तुम्ही बघताय की भारत देशामध्ये की संघाचा फार मोठा बोलबाला आहे आणि संघाने असे चांगले कार्यकर्ते घडवले की जे कुठे ना कुठे जाऊन चांगलं कार्य करतायत. त्यामुळे आपल्या इथे ह्या स्थानावरती आपण दर बुधवारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शाखा एक तास घेतो आणि एक तासामध्ये काय म्हणतात, आपण गीत म्हणतो, सुभाषित घेतो, संस्कृतचं अमृतवचन घेतो, काही आपले पारंपरिक खेळ घेतो आणि एखादी बोधकथा सांगतो आणि एक विषय चर्चेचा असतो. असं एक तासाची शाखा आपण या ठिकाणी घेतो. आणि जसं आता आपण सांगितलं की आपण भगव्या ध्वजाला सगळे गुरुस्थानी मानतो, भगव्या ध्वजाला परम पवित्र मानतो आणि त्या ध्वजाखाली आपण या सगळे या ठिकाणी एकत्र येऊन अशा प्रकारची शाखा एक तास चालते. अशा प्रकारच्या शाखा संपूर्ण देशभर चालतात. म्हणजे इथं जशी आपली चालते तसं देशभर शाखा चालतात आणि त्या शाखेतूनच व्यक्ती निर्माण आणि व्यक्ती विकास होत असतो. मी गेले 30 वर्षापासून संघाच्या संपर्कात आहे आणि संघाकडून जे काही शिकलो, म्हणजे बोलणं कसं, चालणं कसं, वागणं कसं, हे सर्व शाखेमध्ये सगळी चढणघडण होते. त्यामुळे एक तास आपण या ठिकाणी यावं. बुधवारी शाखा असते, बुधवारी संध्याकाळी असते, 8:30 ते 9:30 हा वेळ आहे शाखेचा. आपलं सगळं काम आवरून आपण इथं आला तर आपला संघ आणखीन समजेल. जसं तुम्ही यूट्यूबला बघत असाल संघाचे गणवेशात संचलन होतं किंवा संघाचे विविध कार्यक्रम होतात. आताही तुम्ही बघा, परवा एक बैठक झाली प्रांत प्रचारकांची, म्हणजे तुम्ही विविध चॅनलवरती सगळं दाखवलं त्यांनी. पण नक्की संघ म्हणजे काय, संघाची स्थापना कशासाठी, संघ कशासाठी जन्माला आला आणि संघाचं उद्दिष्ट काय, तर या सगळ्याची जर माहिती करून घ्यायची असेल, संघाला जवळून जर तुम्हाला सगळ्यांना की जाणून घ्यायचं असेल तर आपण या ठिकाणी दर बुधवारी 8:30 ते 9:30 या विषयात आला तर आता मला वाटतं अमोल देशमुख येतात आणि दोघं तिघं आम्ही चौघं पाच जण असतो, पण ती संख्या वाढवली पाहिजे जेणेकरून हिंदू समाज संघटन, संघाचा मुख्य उद्दिष्ट काय, हिंदू समाज संघटन, आणि ते संघटन आपल्या वांगी गावातही आहे, परंतु शिस्तबद्ध संघटन पाहिजे. जर एखाद्या संघटनेला शिस्त नसेल तर ते संघटन जास्त काळ चालू शकत नाही. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे 1857चं युद्ध. मला सांगा, 1857चं युद्ध आपण का हरलो? 1857चं युद्ध जर आपण जिंकलो असतो तर आपण स्वतंत्र 1857 साली झालो असतो.
परंतु शिस्त नव्हती या आंदोलनामध्ये. या आंदोलनामध्ये कोणी कसाही उठाव केला, त्यामुळे ते युद्ध आपण दुर्दैवाने हारलो. त्यामुळे बऱ्याच संघ म्हणजे काय? संघ म्हणजे शिस्त, एका रांगेत बसणं, एका रांगेत चपला काढणं, एकत्र येणं, एकत्र जाणं, ही संघाची शिस्त. तर संघाचे बरेच कार्यक्रम होत असतात, जसे 6 उत्सव वक्त्यांनी सांगितले तसे प्रशिक्षणाचे कार्यक्रम असतात, वर्ग असतात. प्रारंभिक वर्ग असतो 3 दिवसाचा, प्राथमिक असतो 7 दिवसाचा, प्रथम वर्ग शिक्षा असतो 20-25 दिवसाचा. त्यामुळे आपण या सगळ्यात सहभागी झालं पाहिजे. आपण सगळे ग्रामीण भागात राहणारे आहोत. आपल्याला काय करायचं, कसं करायचं किंवा व्यक्तिमत्व विकास कसा करायचा हे माहीत नसतं. जर माणूस संघाच्या शाखेत आला तर त्याचा व्यक्तिमत्व विकास प्रॉपर होतो, त्याला भविष्यात काय करायचं ते समजतं. कारण ग्रामीण भागात मी आता बघतोय की गाईड करणारं कोणा नाही आहे, प्रॉपर गायडन्स नाही आहे, प्रॉपर रचना माहीत नाही आहे, कसं बोललं पाहिजे, कसं चाललं पाहिजे, कसं खाल्लं पाहिजे, याच्या पलीकडं की कसा विचार केला पाहिजे आणि हा विचार भारत देशाचा, भारत मातेचा कसा पोषक विचार केला पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी एकत्र येतो. एक तासाची शाखा चालते, तुम्ही पण या शाखा अनुभवा आणि आम्ही सगळे एन्जॉय करतो, म्हणजे गप्पा मारतो, एकत्र येतो. अशा प्रकारचं आठवड्यातून एकत्रीकरण समजा तुम्ही. आणि ह्या शाखेला आपण नाव दिलंय धर्मवीर साप्ताहिक मिलन. म्हणजे आपण सगळे, आपल्याला माहीत आहे की आपण सगळे धर्माचे पाईक आहोत, पण धर्माचे पाईक असून चालणार नाही. या धर्मामध्ये जे काही चांगलं आहे ते स्वीकारलं पाहिजे, जे जे काही वाईट आहे ते नाकारलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्यासारख्या चांगल्या माणसाने एकत्र आलं पाहिजे. आणि अशा प्रकारचे दर आता 6 उत्सव या ठिकाणी होणार आहेत, त्या सगळ्या उत्सवासाठी आपण या ठिकाणी यावं. तुम्हाला ज्यावेळी निरोप मिळेल त्यावेळी यावं. संख्या आज चांगली आहे, कारण की चांगल्या कामाला लोक येत नाहीत. हा, आणि हे निरपेक्ष निस्वार्थ काम आहे. ह्या कामातून काय मिळणार नाही, ह्या कामातून काय मिळणार आहे, तर आपण सगळे भारत मातेची सेवा करणारे नागरिक आहोत, भारत मातेची सेवा करणारे स्वयंसेवक आहोत. त्यामुळे आपल्या देशाप्रती आपण समर्पण केलं पाहिजे. त्यामुळे हा भगवा ध्वज हा त्याग, सेवा, समर्पणाचं प्रतीक आहे. प्रभू कृष्णापासून प्रभू रामचंद्रापासून सगळ्यांचा हा भगवा ध्वज पाहिल्यास त्याग आठवतो. त्यामुळे त्या त्यागाच्या भावनेने, त्या सेवेच्या भावनेने, समर्पणाच्या भावनेने आपण या ठिकाणी धर्मवीर साप्ताहिक मिलन चालवतो. त्या मिलनमध्ये वैभव असतो, अमोल असतात आणि श्रीकांत असतात. आणि हे सगळे या ठिकाणी दर बुधवारी येत आहेत आणि सहज गप्पा होतात, एकत्रीकरण होतं. विशेष म्हणजे मोबाईलपासून एक तास आपण लांब राहू आणि आपले जे पारंपरिक खेळ होते, बौद्धिक खेळ आहेत, आम्ही बौद्धिक खेळही खेळतो, मग आपल्याला कळतं की आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत नाही. मागे आमचा चर्चेचा विषय होता छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराज कोल्हापूरचे, ज्यांचा जगात डंका आहे, पण आम्हाला 4 शब्द त्यांच्यावर बोलता नाही आले, म्हणजे मग आम्हाला आठवायला लागलं की शाहू महाराजांनी काय काय केलं. मग अशा विविध विचारांची चर्चा पण त्या ठिकाणी होते, ज्यावरून आपला बुद्धांक आणि बुद्धीचा विकास होण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वपूर्ण आहेत. आपल्याला माहिती आहे की आपली ग्रामीण भागातली मुलं फिजिकलमध्ये परफेक्ट असतात, कुठेही जावं.
फिजिकलमध्ये ओके असतात, त्यांचं मेन मागे कुठे राहतात, एक व्यक्तिमत्व विकासामध्ये, प्रेझेंटेशनमध्ये किंवा बौद्धिक चाचणीमध्ये. पण ही बौद्धिक चाचणी कशी विकसित करायची, तर अशा संघाच्या शाखेमध्ये आल्यामुळे तुम्हाला बऱ्याच गोष्टींचं ज्ञान मिळतं. बरेच विषय या ठिकाणी चर्चा केली जाते. जसं आम्ही पर्यावरणाच्या विषयाची चर्चा केली, परत आम्ही विविध व्यक्तिमत्वांची या ठिकाणी चर्चा करतो, काही खेळ खेळतो, यावरून व्यक्तिमत्व विकास होण्यास मदत होते. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करतो की आपण दर बुधवारी संध्याकाळी 8:30 ते 9:30 वाजता सगळी कामं आवरून आपण एक तासच, जास्त नाही कमी नाही, एक तासच यायचं आणि आपण या ठिकाणी यावं. आणि एक वेगळी शाखा म्हणजे संघाची शाखा, लोक म्हणतात शाखेतनं हा स्वयंसेवक घडलेला आहे, जसं माझ्यासारखा स्वयंसेवक शाखेतून घडलेला आहे, मग तसं स्वयंसेवक शाखेतनं घडले, मग शाखेतनं घडणं म्हणजे काय, व्यक्तिमत्व विकास म्हणजे काय,
साई ज्युनियर माऊली यांच्याकडून येणारा.
या की इथं.
अशा विषयासाठी आपण शाखेत यावं असं मला वाटतं.
आलं विशाल भाऊजीचं आलं का सगळं?
आजचा हा गुरुपौर्णिमेचा उत्सव म्हणजे मला वाटतं गावामध्ये इतर उत्सव होत असतील, पण हा त्याग सेवा समर्पणाचा उत्सव आहे, हा देशाचा उत्सव आहे, या ठिकाणी संपन्न होतो. तुम्हाला सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. आपण या भगवा ध्वजाला, जो प्रभू रामचंद्रांचा आहे, जो भगवान श्रीकृष्णाचा आहे, जो छत्रपती शिवाजी महाराज आहे, तो भगवा ध्वज घेऊन आपण धर्मवीर साप्ताहिक मिलनात सहभागी व्हावा एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद.